तुळजाई महिला अर्बनचा चौथा वर्धापन दिन थाटात साजरा. चार वर्षात एकाहत्तर कोटी ठेवी. जानेफळ येथील सुप्रसिद्ध डॉक्टर केशव अवचार यांच्या संकल्पनेतून तुळजाई अर्बनची स्थापना पंधरा ऑगस्ट दोन हजार एकवीस रोजी करण्यात आली. तुळजाई महिला अर्बनचा चौथा वर्धापन दिन मेहकर येथे उत्तमराव हरिभाऊ अवचार हॉलमध्ये मोठ्या थाटात साजरा करण्यात आला. यावेळी प्रास्ताविक भाषणात बोलताना डॉक्टर केशव अवचार म्हणाले की शेतकरी, व्यापारी आणि सर्व स्तरातील लोकांनी आमच्यावर विश्वास ठेवून एकाहत्तर कोटी रुपये ठेवी जमा केली आहे, तर आम्ही एक्केचाळीस कोटी रुपये कर्ज वाटप केलं आहे. या पतसंस्थेच्या अकरा शाखा असून अकरा हजार सभासद आहेत. आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं ही पतसंस्था काही दिवसातच मल्टीस्टेट होणार आहे. तुळजाई समूहाच्या माध्यमातून लघु उद्योगासाठी कर्ज वितरित केलं तर अनेकांना रोजगार उपलब्ध करून दिला, शेतकऱ्यांना कर्ज दिलं. नाफेडच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यात आला. तुळजाई समूहाच्या विविध उपक्रमाची माहिती सांगत ठेवीदारांनी आणि तमाम शेतकरी बांधवांनी असाच विश्वास कायम ठेवावा असं देखील सांगितले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट उल्हासराव जाधव होते, तर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून विजयजी अंभोरे, वसंतराव मगर, विजयसिंह राजपूत, कासमभाई गवळी, ऋषीभाऊ जाधव, विलासराव काळे, रामभाऊ जाधव, अमित जाधव, राजेंद्र काटे, पी आर देशमुख होते. यावेळी ॲडव्होकेट उल्हासराव जाधव, वसंतराव मगर, विजयजी अंभोरे, कासमभाई गवळी यांनी आपल्या भाषणातून तुळजाई ग्रुपचं अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन गणेश बोचरे यांनी केलं, तर तुळजाई उद्योग समूहाचे कार्यकारी संचालक नंदकिशोर निकस यांनी आभार व्यक्त केलं. यावेळी उत्कृष्ट काम करणाऱ्या शाखाधिकारी कर्मचाऱ्यांना तुळजाई महिला अर्बन पुरस्कार देण्यात आला. बुलढाणा उन्नती लाईव्ह करिता मुख्य संपादक Gajanan Dutonde.